वृंदावन की कुंज गली में दही दही माखन खाया, कृष्ण बन के कान्हा, कृष्ण बन के कान्हा.
भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ होय आणि ज्यानं आपलं कर्तव्य पूर्ण केलं त्यासारखा कर्तबगार या जगात कोणीही नाही. आणि म्हणूनच हा मयूरध्वज पुत्र ताम्रध्वज एकसारखा मार्गक्रमण करतोय. स्व जबाबदारी हाती घेतली आणि ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी स्वतःचं कर्तव्य उज्ज्वल करण्याचं कार्य हा ताम्रध्वज करतोय खरा. आणि तेच कर्तव्य कोणतं असेल तर मी मला भाग्यवंत समजतोय. ज्या भाग्यवंत माता पित्याच्या कुशीकुळात माझा जन्म झाला ते माझे महान पिता मयूरध्वज या विश्व कार्यासाठी झटत असताना ज्यानं रत्नपूरची धुरा आपल्या हाती घेतलेली, लाख जनतेला न्याय देत असताना या लाख जनतेला सुखाची प्राप्ती व्हावी. कारण राजा म्हटल्यावर तो जनतेचा बाप आहे. ताम्रध्वजाला जरी जन्माला घातलं तरी जनता ही मुला समान आणि त्या जनतेच्या सुखासाठी एक नव्हे, दोन नव्हे, तर सहा अश्वमेध यज्ञ पूर्ण झाले. सातवा अश्वमेध यज्ञ चालू आहे आणि हाच यज्ञ चालू असताना या ताम्रध्वजावर असणारी जबाबदारी, ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी सारा सैन्यानिशी मार्गक्रमण करत असताना तो अश्व, तो वारू एकसारखा गतिमान झाला आणि याच क्षणी काही क्षण मी थांबलो गेलो. याला कारण शास्त्रादर आणि धर्मनियम. ज्या ठिकाणी अश्व मलमूत्र क्रिया करतो अशा ठिकाणी सहस्र ब्राह्मणांना दान द्यावं आणि ते कर्तव्य पूर्ण केलं आणि स्वकर्तव्याची पूर्तता पूर्ण करण्यासाठी ताम्रध्वज आपलं कर्तव्य पूर्ण करतोय खरा. आणि या सातवा अश्वमेध यज्ञ सुरुवात झाली आहे. एकदाच हे भगवान, माणूस केव्हा उतराई होतो?
देव ऋणातून उतराई होण्याचा एकच मार्ग ज्यावेळी देव दर्शनात आला माणसाच्या जीवनात घडतो त्यावेळी. आणि म्हणून आमच्या पितृदेवतेची इच्छा आहे, ज्या देव दर्शनासाठी हा यज्ञ चालू झालाय, या सातव्या अमेध यज्ञ पूर्ण होतात, नक्की साक्षात तो परमेश्वर उभा राहील आणि ते त्या दिवशी दर्शन होईल. त्याच वेळी ऋणातून नक्की आम्ही मुक्त होणार म्हणून आश्चर्य कालाच्या क्रमाने कळत असताना आवाज, चतुपाश प्राणाचा आवाज येऊ लागलाय. न जाणो तो कोण आहे, कुणीतरी वैराचा आगमन होऊ शकतंय. आणि त्या वैराचा आगमन एक सारखा टापाचा आवाज आणि तो टाप चतुष्पाद प्राणी आणि तोच म्हणता म्हणता है अश्व आणि अश्व एक सारखा आमच्या दिशेने येऊन इथं स्थिर झाला गेला. आणि तो आम्हाला वाटलं कोणातरी वैऱ्याचं आगमन या मार्गानं होत आहे, पण कुणी वैऱ्याचं नव्हे तर जो श्याम करणा अश्व या क्षणी तो अश्व आमच्या समोर उभा राहिला, अश्व आमच्या ठिकाणी स्थिर झाला. आम्हाला वाटलं होतं कुणा वैऱ्या पक्षाचं आगमन आमच्या दिशेनं होतं काय, पण हा सजवलेला अश्व आणि तो अश्व आम्ही गतिमान करण्याचं कार्य केलं. त्याचप्रमाणे अश्व देवा हा अश्व सोडण्याचं कार्य केलं. पण या अश्वात या अश्वाच्या मस्तकावर पत्रिका म्हणजे हा अश्व नक्की ज्याप्रमाणे आम्ही आमचा अश्व सोडण्याचं कार्य केलं, त्या अश्वाला गतिमान करण्यासाठी आम्ही तत्पर झालो, त्याचप्रमाणे हा अश्व याच्या मस्तकावर असणारी ही पत्रिका श्री गोपाल कृष्णाय नमः. हे भगवान, या भूतलावर आठव्या अवतारानं अवतीर्ण झालास. माझे पिताजी मयूरध्वज सहा अमेध यज्ञ पूर्ण झाले, सातवाही चालू आहे. तेव्हा आज फक्त तुझ्या दर्शनाची, तेव्हा तुझं दर्शन आज पावे तो नाही घडलंय. पण खरंच आमचं भाग्य थोर की तेव्हा तुझं दर्शन तरी झालं नसेल तर या अश्वाच्या मस्तकावर असणाऱ्या पत्रिकेवर तेव्हा तुझं नाव आणि म्हणूनच तरी दर्शन दिलं नसेल तर ताम्रध्वज तुला प्रणाम करतोय. आणि दिग्विजयासाठी सोडलेला अश्व.
करणार हस्तिनापुरी वास्तव्य करणारे पांडव, या पांडवांचा हा शव ज्याच्या अंगी सामर्थ्य तेज बल असेल त्यानं या शवाला बंधन करावं आणि ज्याच्या अंगी सामर्थ्य नसेल त्यानं दाती तृण घेऊन करभार खंडणीसह पांडवाला शरण, पांडवाला शरण. म्हणजे हा शिव पांडवांचा आहे. 18 दिवसाच्या महाभारती युद्धात जे ते जगज्जते मारले गेले आणि सांप्रत हस्तिनापूरचा अधिपती झाला पांडव. आज हा यातिक अश्व या भूतलावर तुम्ही सोडिलात आणि हा अश्व ताम्रध्वज समोर आलाय. ज्याच्या समर्थ तेज बल असेल त्यांना अश्व बंधन करावा, नसेल तर तुम्हा पांडवांना शरण यावं. बस एक जातिवंत योद्धा आहे, एका जातिवंत पुरुषार्थापासून माझा जन्म झालाय. मग जरा पांडवांचा अश्व आहे आणि जरी याला पराक्रमाची घमंड झाली असेल तर जातिवंत योद्धा म्हणून हा अश्व मी बंधन करणार, पण पितृ आज्ञेशिवाय कोणताही निर्णय ताम्रध्वजनं घेतला नाहीये. आणि याच क्षणी हे घडलेलं वृत्तांत सांगून सैनिकांना चला या अश्वाला बंधन करू, या अश्वाला घेऊन.
मर्मबंधातली ठेव ही ठेव, मर्मबंधातली ठेव ही ठेव, मज ठेवीच कोणी सुखाने ही विलया, ठेवीच कोणी सुखाने ही विलया, बंधातली ठेव ही ठेव, मर्म बंधातली ठेव ही ठेव, मज ठेवीच कोणी सुखाने ही विलया, ठेवीच कोणी सुखाने विलया, बंधातली ठेव ही ठेव, मर्म बंधातली ठेव ही ठेव, मर्म बंधातली ठेव ही.
वसुदेव वसुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्णं वंदे जगद्गुरु. हे जगत माऊली, हे दयाघन गोपाल कृष्णा, आम्हा पांडवांच्या पाठीराख्या परमेश्वरा, हा धनुर्धारी पार्थ तुझ्या चरणी सदैव प्रणाम करतो. हे भगवान, आठवतो तो एक एक क्षण. अरे, या पांडवांचं अस्तित्व केव्हाच मातीमोल झालं असतं, पण तुझ्या आशीर्वादाचा अभेद कवच नित्यश्यामच्या मागं उभं राहिलं आणि म्हणूनच जगविख्यात हे पांडव झाले. नपेक्षा त्याच लाक्षागृहात ते जळून भस्म झाले असते. हे भगवंता, एका एका प्रसंगाची आठवण झाली की खरोखरच तुझे धन्यवाद मानावे तेवढे थोडके वाटतायत रे. कौरव पांडवांचा महाद्वंद्व झाला. अशा द्वंद्वात एवढी सैन्यात भिन्नता होती. 7 अक्षौहिणी सैन्य फक्त पांडवांपाशी होतं, 11 अक्षौहिणी सैन्य कौरवांच्या वतीनं होतं. ही सैन्याची भिन्नता नव्हे नव्हे तर या संपूर्ण आर्यव्रतात धनुर्वेद जाणणारे फक्त 5च योद्धे आणि त्या पाचापैकी 3 योद्धे कौरवांच्या बाजूने होते. पहिला योद्धा म्हणजे पितामह भीष्म होय, दुसरा योद्धा म्हणजे गुरु द्रोणाचार्य होय, तिसरा महारथी कर्ण होय, चौथा धनुर्धरी पार्थ आणि पाचवा म्हणजे जगत माऊली गोपाल कृष्ण. पण देवा, पांडवांच्या पक्षात जरी तू असलास तरी तुझ्या मुखातून शब्द निघाले होते. न जरी शास्त्र करी सांगेन चार गोष्टी युक्तीच्या, असा असताना सुद्धा फक्त तुझ्या वाक चातुर्यानं आणि तुझ्या आशीर्वादाच्या बळावर हे पांडव भारताचे भारतेश्वर झाले. अतिरथी महारथी जगे जेते जगत जेते वीर योद्धे त्या कुरूच्या रणभूमीवर निघाले आणि भारताचे भारतेश्वर मी पांडव झालो. पण भगवान, तुझ्याच मुखातून शब्द निघाले. ज्या कुरूच्या रणभूमीवर रक्तपात झाला, कित्येक आप्त स्वकीयांचा शेवट त्या कुरूच्या रणभूमीवर झाला. गौत्र हत्येसारखा महापातक पांडवांच्या मस्तकी लागलं.
त्या पातकाचे वाटेकरी सर्वस्व पांडव झाले आणि त्याच पाप क्षालनासाठी धौम्य मुनींच्या आशीर्वादानं, त्यांच्या अनुज्ञेनं आणि गोपाल कृष्णा तुझ्या सल्ल्यानं ते पाप क्षालन व्हावं म्हणून या पांडवांनी अश्वमेध यज्ञ करण्याचं मनोमनी ठरविलं. पण अश्वमेध यज्ञ तोच करू शकतो जो सार्वभौम सत्ताधीश आहे आणि तेच सत्ताधीशत्व प्राप्त करण्यासाठी पांडवांनी पृथ्वी दिग्विजयासाठी श्याम करणं वार सोडला. प्रतिदिनी अश्वाचं पूजन झाल्यानंतर त्या अश्वाला गती दिली जाते आणि त्याच अश्वाच्या रक्षणासाठी पांडव कटकातील बाल योद्धे त्या अश्वाच्या मागावून त्याच्या रक्षणासाठी असतात. तिने प्रतिदिनी घडलेला वृत्तांत या शावणी दरबारात आमच्या समोर कथित होत आहे. पण आज एकही बालवीर आमच्या छावणीत आला नाही. आजच्या दिवसातलं घडलेलं सकल वर्तमान आमच्या लक्षात आलं नाही. अर्थात काही क्षण मार्ग प्रतीक्षा करावी न पेक्षा दयेचा दैव गोपाल कृष्ण याच्या आशीर्वादानं पुढील मार्ग.
आहा आहा आ.
जय गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल. ह्या दयाघन गोपाल कृष्ण, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी हा गदाधर नतमस्तक आहे. झालं मनाचं समाधान. देवा, तुझा मंगलमय आशीर्वाद. पण आमची पावलं वळली ती शावणी दरबारापर्यंत. पण आपण आल्याची जाणीव पार्थ कोण पार्थ?
दादा, हा तृतीय पांडव तुमचा बंधू धनुर्धारी पार्थ आदरणीय प्रणाम करतोय.
सदैव कल्याण होईल असा मंगलमय आशीर्वाद.
छावणीत आपलं स्वागत आहे. बसा, उभे का?
झालं मनाचं समाधान. आमचा मंगलमय आशीर्वाद तुम्ही घेतला, पण आम्ही तुझ्या देहाचं आम्ही निरीक्षण करतोय खरं, चिंताग्रस्त.
हो. म्हणजे याला कारण आहे. कारणाशिवाय कोणती क्रिया घडत नाही आणि तशाच प्रकारचं कारण इथं उपस्थित झालेलं आहे. दादा, तुम्हाला ज्ञात आहे की पांडवांनी हैमेघ यज्ञाला सुरुवात केलेली आहे आणि पृथ्वी दिग्विजयासाठी श्याम करणं वारू सोडलंय आणि त्याच्या रक्षणासाठी पांडव कटकातील बाल वीर योद्धे प्रतिदिनी आम्हाला घडलेला वृत्तांत या छावणीत कथित होत आहे, पण आजच्या दिवशी एकही बाल योद्धा या माझ्या छावणीत आला नाही. आज काय घडलं असेल ही एकच विवंचना मनात ग्रासून गेली आहे, म्हणून आम्ही चिंतातूर आहोत.
म्हणजे विचार करतोस तो बालयोद्ध्यांचा, मग क्षणभर मार्ग प्रतीक्षा
अगदी
आहा! आहा!
हुकम, दिलेली जबाबदारी परिपूर्ण करत असताना आम्ही कुठंतरी कमी पडलो आणि म्हणूनच आजोबांनी सांगितलेलं वाक्य आठवलं.
मेघवर्णा,
बालवीर हो, अश्व कुठं गेला हे जर का आपल्याला ज्ञात नसेल आणि समोरच्या राज्याची माहिती नसेल, राज्यात प्रवेश करायचा नाही.
मेघवर्णा, चिंता चित्ता समान असती, बिंदू मात्र विशेषतः. फक्त एका बिंदूचा फरक आहे. चिता ही मेलेल्या माणसाची राख करत असते, तर चिंता जिवंत माणसाला जाळत असते. ती चिंता मग दोन वीरांनाच ग्रासू लागली. जे शैल्य मनात निर्माण झालं त्या शैल्याच्या टांगण्या घेऊन अगदी मान पष्टा झुकून इथपर्यंत आलोय.
काका,
याच्या मुळाशी कारण ज्येष्ठांच्या आज्ञेचं उल्लंघन आम्हाला करता येणार नाही.
काका, बरोबर.
आणि म्हणूनच जो प्रमाद घडला तो ज्येष्ठांच्या कानी घातल्याशिवाय आम्ही कोणतंही पाऊल सक्रियरित्या उचलू शकणार नाही.
आणि ज्येष्ठांच्या कानी ती वार्ता घालता क्षणी आमच्या अंतर्यामी असणारी चिंता क्षणार्धात दुरापास्त होणार आहे.
तेव्हा चल, हे शैल्य ज्येष्ठांच्या कानी घालणं अनिवार्य आहे.
बरोबर आहे, हे म्हणतोय.
कर्णपुत्र ऋषकेतू प्रणाम करतोय, आशीर्वचन.
देव गोपाल कृष्ण सदैव विजयी करेल तुला.
वृकोदर काका, ऋषकेतूचा प्रणाम स्वीकार करा.
सदैव आणि सदैव कल्याण होईल.
आजोबा, मेघवर्ण आपल्या चरणी नतमस्तक होतोय.
यशस्वी भव.
आजोबा, तुम्हालाही नमस्कार.
विजयी भव, विजयी भव.
बालवीर हो, काय पाहतो आम्ही? अगदी पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत पाहिलं. नमस्कारासाठी महामानी मस्तक तुम्ही आमच्या चरणावर नमविला खरं, पण जो आनंद आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर दररोज तुम्हाला मिळत तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर नाही, ही निराशा, याचा अर्थ आम्ही काय समजावा?
काका, क्षमा करा. मुखातून निघणारे शब्द ओठाच्या मखडीत जखडबंद होत आहे.
ऋषके,
याच्या मुळाशी कारण काय माहितीये का?
हा.
अश्वाच्या रक्षणार्थ आम्हा 100 राज सभासदांची आपण नेमणूक केला. आम्ही 100 राज सभासद अश्व रक्षण करत असताना जो विश्वास तुम्ही आमच्या पराक्रमावर दाखविला आहात, त्या विश्वासाला आम्ही कुठेतरी अपात्र ठरलो की काय असं शैल्या बालवीरांच्या अंतस्करणात आज डांगू लागलाय.
ऋषके,
आणि म्हणूनच निराश वदनानं हा ऋषकेतू आपल्या चरणापाशी येऊन उभा राहिला.
मनातील शंका तुला ग्रासू लागली. आपल्याला कुठेतरी अपयशानं ग्रासलंय असा भास होऊ लागला आणि म्हणूनच तुझा मुखकमल या मेदिनीकडे करून तू उभा राहिलास.
हा, अगदी सत्य.
हे तुझ्या बाबतीत झालं, पण ज्याची मेघाप्रमाणे गर्जना,
आजोबा, आज गर्जना नाही,
जो मायावी
सारं काही फुकट गेलं.
म्हणजे
सूर्योदयाबरोबर अश्वाचं पूजन केलं आणि अश्वाला गती दिली. अश्व पुढे पळत होता, अश्वाच्या मागावर आम्ही होतो. अचानक धुळीचे लोट गगनाला भिडू लागले आणि एकाएकी अश्व नाहीसा झाला.
अश्व नाही.
चहू बाजूने ऋषकेतूचा शोध घेतला, पण अश्व कुठेही आम्हाला सापडला नाही.
अश्व दिसेनासा झाला. आजोबा, मायावी विद्याचा उपयोग केला, गगनात भ्रमंती केली, पण नाही, अश्व.
मेघवर्णा.